माझ्या माऊली ज्ञानोबारायांचं भजन आहे. भगवंताचं दर्शन झालं, डोळ्याच्या कडा पाणावल्या, विश्वाच्या विश्वंभराचं मालकाचं दर्शन झालंय. आता प्रत्यक्ष दर्शनाकरता माऊली ज्ञानोबाराय आतमध्ये प्रवेश करतात, पण माऊलींना थांबवण्यात येतं. थांबा, कोण आपण? माझं नाव ज्ञानेश्वर. कुठून आला? आळंदीवरून आलोय. विठ्ठल पंतांचा ज्ञानेश्वर तूच का? हो काका, मला ओळखता? अरे तुम्हाला कोण ओळखत नाही? आळंदी वाटवली तुम्ही, इंद्रायणी वाटवली तुम्ही, पंढरपूर वाटवता आता. काका, जीवाच्या येण्यानं भगवंत वाटेल का? माझी इंद्रायणी माता वाटेल का? का बोलताय असं? जास्त विद्वतेच्या गप्पा मारू नको, चालता हो, मंदिराच्या बाहेर हो. माऊलींचा हात पकडला, बाहेर आणला. माऊली ज्ञानोबाराय भगवंताला म्हणतात, देवा हो देवा हो देवा, अहो सांगा ना या काकांना तुम्ही. काका ओळखत नाहीये मला, पण तुम्ही तर ओळखता ना, तुमच्या दर्शनाकरता आलोय देवा. फार वेळ घेणार नाही, फक्त मला दर्शन घेऊ द्या हो, मला फक्त आणि फक्त भगवंताच्या पायावर डोकं टेकू द्या. काका नका हो असं करू, अपेक्षेनं आलोय, मला दर्शन घेऊ द्या ना, दर्शन घेऊ द्या. माझे माऊली ज्ञानोबारायांना पहिल्या पायरीवरनं लोटून दिलं, घरंगळत खाली आले, रडू लागले. धाव घाली विठू आता, चालू नको मंद, बडवे मज मारिता ती काय केला अपराध. देवा काय अपराध झालाय आमचा, का अपमानित करताय तशी मंडळी? अहो देवा, दर्शन करता आलोय, अपेक्षेनं आलोय देवा, सांगा ना तुम्ही यांना, मला दर्शन घ्यायचंय हो, मायबाप घेऊ द्या ना, दर्शन घेऊ द्या ना. माऊलींनी भगवंताला आवाज दिला, पांडुरंगा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला मायबापा विठ्ठला, तुळसी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला, तुळसी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला मायबापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला मायबापा विठ्ठला
विठ्ठला मायबापा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला मायबापा विठ्ठला.
घरातच कारावास सोसला रात्रंदिवस, घरातच कारावास सोसला रात्रंदिवस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडलीस. घरातच कारावास सोसला रात्रंदिवस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडलीस. गोड लागना शिवार, गोड लागना शीत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा पांढराची भेट. तुझ्या नावाविन नसे काही ठाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप भाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला
मायबापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला मायबापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला मायबापा विठ्ठला, मायबापा विठ्ठला
विठ्ठला. भगवान परमात्मा पंढरपूरमध्ये दर्शन देत नाहीत, पण आवाज दिल्याबरोबर आळंदीत हजर होतात. याचं कारण एक देशी जीवकळा हा सकळा सोयरा. भगवान परमात्मा सगळ्यांचे जवळचे सोयरे आहेत. माता द्रौपदी करता काही क्षणात आला, ध्रुवजीं करता आला, प्रल्हादजीं करता आला. सर्व संत विभूतींच्या चरित्रामध्ये आपण उल्लेख पाहतो की चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडा दार हाका मारी. सर्वांच्या समीप तो राहिला. त्याचं कारण कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरिरूप, प्रेमी छंदे नाचे डोले हरपले देहभाव, एक देशी जीवकळा हा सकळा सोयरा. भगवंत समीप आल्यामुळे या देहातील विकार नाहीसे झाले, या देहामध्ये निर्भयता आली, निश्चिंतता आली, सुखरूपता आली, स्वतंत्रता आली आणि त्यामुळे या देहातील काळाची जी भीती होती ती नाहीशी झाली. फक्त हा देह उरला तो भगवत स्वरूप उरला.